Hi friends, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खारीक पावडर कशी घरी बनवायची. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ही खारीक पावडर घरी बनवू शकता. जास्त काही वेळ लागत नाही, जास्त काही मेहनतही लागत नाही. आणि ही खारीक पावडर एकदाच बनवली की तुम्ही ही खारीक पावडर कोणत्याही तुम्हाला ज्या रेसिपीजमध्ये यूज करायचे त्याच्यामध्ये तुम्ही ही खारीक पावडर यूज करू शकतात. आणि ही फ्रीजमध्ये किंवा बाहेरही ठेवली तरी जास्त दिवस टिकते, खराब होत नाही. आता ह्या सीझनमध्ये आपण थंडीमध्ये लाडू वगैरे बनवतो, तर लाडू बनवण्यासाठी तुम्हाला खारीक पावडर पाहिजे असेल किंवा बाकी कोणत्याही रेसिपीसाठी तुम्हाला खारीक पावडर बनवायची असेल तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ही बनवू शकतात. बाहेरची रेडीमेड आणायची गरज नाही आहे. तर कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. आणि ह्या खारीक पावडरने ना तुमचं डायजेशन पण खूप छान होतं, बोन स्ट्रॉंग होतात. ठीक आहे, तसं खूप बेनिफिशियल आहे ही खारीक पावडर, तर नक्की घरी बनवून बघा. तर व्हिडिओ कंप्लीट लास्टपर्यंत बघा. चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन आहे त्यावरसुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याच्या फर्स्ट नोटिफिकेशन्स तुम्हाला नेहमीच मिळतील. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मार्केटमध्ये ना दोन प्रकारच्या खारीक मिळतात, एक तर ही लाईट कलरची आणि ही लाईट कलरची खारीक आहे ना कोणत्याही दुकानात तुम्हाला इझिली मिळते, आणि दुसरी आपली थोडीशी डार्क कलरची खारीक मिळते, ब्राउनिश कलरची. तर ती खारीक आहे ना प्रत्येक दुकानात नाही मिळत, बऱ्याच ठिकाणी नाहीच मिळत आणि ती जास्त चांगली असते खरं तर खारीक. आता ही बघू शकतात, ही माझ्याकडे आधी मी ही खारीक आणली होती ब्राऊनवाली, पण ह्यावेळी मला नाही मिळाली. तर ही ब्राऊनवाली खारीकचे मी फक्त पीसेस केलेले आहेत, तुपामध्ये भाजून मी असेच फक्त पीसेस करून ठेवले होते, बारीक पावडर नव्हती केलेली तेव्हा. तर ही ब्राऊनवाली खारीक तुम्हाला मिळाली ना तर कधी पण ह्या ब्राऊनवाल्या खारीकचीच पावडर बनवायची. जर तुम्हाला बोन्स वगैरे स्ट्रॉंग करण्यासाठी खारीक पावडर पाहिजे असेल तर ह्या ब्राऊन कलरच्याच खारीकची बनवायची. आणि खारीकची ना पावडर बनवायची असेल तर तुम्ही खारीक एक एक कुटत बसाल ना तर खूप टाईम लागतो आणि आपला हात पण दुखतो. तर मग असं सगळं करायची काही गरज नाही आहे, अगदी सोपी पद्धत आपण बघूया. खारीक ना कधी पण आणली ना की मी ती पुसून घेते, कारण की मी तशीच मला यूज करायला नाही आवडत, कारण की त्याच्यावर थोडीशी धूळ वगैरे पण असू शकते, तरी पॅकेटमध्ये असेल ना तरीसुद्धा, म्हणून मग मी ती थोडीशी कपड्याने पुसून घेते आणि मग नंतर यूज करते. तर आता ही मी पूर्ण खारीक सगळी पुसून घेते कपड्याने.
आता ही खारीक आहे ना चांगली मी पुसून घेतलेली आहे. आणि आता तुमच्याकडे जर खूप छान असं ऊन येत असेल तर ही खारीक तुम्ही उन्हामध्ये ठेवा. उन्हात ठेवली ना तर चांगली कडक होईल, ही चांगली सुकेल. जेव्हा आपण आणतो ना खारीक तेव्हा थोडी ती सॉफ्ट असते, नरम असते, ओली पण असते. त्यामुळे ऊन असेल तर उन्हात ही ठेवून द्या. ऊन नसेल तर ही खारीक आपण भाजूया चांगली, 5-1 मिनिट तरी चांगली भाजायची, म्हणजे ती कडक होईल. जर त्याच्यामध्ये मॉइश्चर काही असेल तर ते सगळं निघून जाईल. भाजायची आहे 5-1 मिनिट तरी तुम्ही भाजा चांगली ती. आणि भाजल्यानंतर आहे ना त्याला आपण थंड करूया आणि थंड केल्यानंतर मग नेक्स्ट प्रोसेस करूया. ही चांगली आता भाजून घेते. आता ही चांगली भाजून झालेली आहे. आता मी ह्याला चांगली थंड करते आणि मग आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता खारीक आहे ना चांगली थंड झालेली आहे. मगाशी मी तशीच कढईमध्ये ठेवली म्हणून मग ती अजून कडक झाली. तर अशीच तुम्ही कढईमध्येच ठेवा, असं ताटामध्ये काढून थंड वगैरे करत बसू नका. म्हणजे ते कढईतच ठेवली ना त्या कढईच्या हीटने ती अजून कडक होते खारीक. तर तशीच कढईमध्ये थंड करायला ठेवा. तर आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता मी इथे ना एक नॅपकिन घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर एखादा कपड्याची पिशवी घेऊ शकता, पण मी इथे नॅपकिन घेतलेला आहे आणि नॅपकिनवर ही सगळी खारीक टाकून खारीक अशी फोडणार आहे. खारीक एक एक फोडत बसलो ना तर खूप वेळ लागतो, म्हणून मग असं तुम्ही करू शकता. एखाद्या कपड्याच्या पिशवीमध्येच टाकायचं किंवा नॅपकिन वगैरे घ्यायचं आणि त्याच्यावर ही अशी खारीक ठेवायची आणि खलबत्त्याने असं फोडायची. जो खल असतो ना त्याच्या बॅक साईडून असं, किंवा जास्त असं वजनवालं तुमच्याकडे काही असेल ना त्याच्याने तुम्ही अशी खारीक एकदम अशी फोडू शकता. तर असं या खलनी मी हा खल आहे ना या खारीकवर असं आपटते, म्हणजे खारीक लवकर ती फुटेल, लवकर त्याचे पीसेस होतील. कारण की एक एक करत बसलो तर खूप वेळ लागतो, म्हणून मग असं तुम्ही करू शकता. आणि अशी जर तुम्ही खारीक फोडायचा प्रयत्न केला ना तर पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही आणि आपले हात पण दुखत नाही. तर असं तुम्ही करू शकता. तर आपली खारीक ही चांगली फोडून झालेली आहे. याचे असे चांगले पीसेस झालेले आहे. एकदम बारीक असे पीसेस नाही झालेत, पण हे सेपरेट असे झालेले आहेत. तर आता ह्यामधल्या ना बिया आपण काढून टाकूया सगळ्या. आणि खारीकच्या वरती ना असं खारीकच्या स्टार्टला वरती टॉपला असं एक फूल असतं, तर तेही काढून टाकायचं. ते काही आपण घेत नाही, तर तेही काढून टाकायचं. तर आता मी सगळ्या ह्याच्यातल्या बिया वगैरे काढते.
आता या खारीकमधल्या सगळ्या बिया काढलेल्या आहेत मी. आता परत आपल्याला काय करायचं आहे, परत ही खारीक आपल्याला भाजायची आहे, कारण की मगाशी जेव्हा आपण भाजली ना तेव्हा अख्खी खारीक फक्त भाजली आणि काय झालं, फक्त ती बाहेरून भाजली गेली, आतून नाही भाजली. म्हणून मग आता आपल्याला परत ही भाजायची आहे. तर कढईमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आणि ही भाजायची. म्हणजे आता तुम्ही भाजली ना तर आतून पण भाजेल. मग अशी फक्त आपण बाहेरून भाजली होती म्हणून मग आता ही आतमध्ये जर काही मॉइश्चर राहिलं असेल तर तेही निघून जाईल. म्हणून आता परत थोडंसं 5-1 मिनटं आपल्याला भाजायची आहे, म्हणजे अजून ती छान अशी कडक होईल. तर ही खारीक मी अशी छान 5 मिनटं भाजून घेते. आता आपली ही खारीक चांगली भाजून झालेली आहे आणि आता परत ह्याला ना पूर्ण थंड करूया. ही थंड झाल्यानंतर मग आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता आपली ही तुपात भाजलेली खारीक चांगली थंड झालेली आहे आणि आता काय करायचं, ह्याला आपण ग्राइंड करूया मिक्सरमध्ये. पण मी एकाच वेळी ह्याला ग्राइंड नाही करणार आहे, कारण की मग लोड वगैरे येईल, म्हणून थोडी थोडी अर्धी अर्धी अशी ग्राइंड करणार आहे. तर आता ही मिक्सरमध्ये मी ग्राइंड करून घेते आणि तुम्ही बघू शकता इथे किती खूप छान अशी, आणि आता ही आपली खारीक चांगली ग्राइंड करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी पावडर ह्याची झालेली आहे, खूप फाईन अशी पावडर झालेली आहे. तर अशी तुम्ही मिक्सरमध्ये घरीच अशी पावडर बनवू शकता. ही अशी खारीकची पूड तुम्ही घरीच करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने ही झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी बारीक ही झालेली आहे. आता ही पावडर ना आपल्याला एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही पाहिजे तर स्टीलच्या डब्यात पण ठेवू शकतात, पण त्याचं झाकण वरचं चांगलं फिट पाहिजे, ओपन नाही पाहिजे, लूज नाही पाहिजे. तर अशी ही तुम्ही 2-2.5 महिने खारीक पावडर चांगली स्टोअर करू शकतात. चांगली राहते, खराब होत नाही. पाहिजे तर फ्रीजमध्ये पण ठेवा, पण स्टार्टिंगला ती फ्रीजमध्ये नाही ठेवली तरी चालेल. आपण ती भाजलेली आहे चांगल्यापैकी. नंतर खूप जास्त दिवस राहिली ना तर मग नंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, पण स्टार्टिंगपासून फ्रीजमध्ये नका ठेवू, कारण की छान आपण भाजलेली आहे त्यामुळे ती खराब वगैरे होणार नाही. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही ही खारीक पावडर घरी बनवू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Till then bye.